नमस्कार, प्रणाम, राम राम. आज गोकुळाष्टमी, म्हणजे आज कृष्ण जन्माचा दिवस. आणि आमच्याकडे ना पूर्वीपासून आमच्या आजोबा ग्रंथ वाचायचे, म्हणजे हरिविजय ग्रंथ आहे ना, या आमचे आजोबा वाचायचे. आणि त्या ग्रंथ वाचल्यानंतर ना भरपूरशी लोकं यायची ऐकूक. म्हणजे आजोबा ग्रंथ वाचायचे, ते शब्दांचे अर्थ सांगायचे आणि लोकं ते ऐकायची. बरीच लोकं यायची. पण हल्ली कसं झाला, ऐकणंच कमी झालं आहे, त्याच्यामुळे हल्ली काही लोकं येत नाही. आणि ग्रंथाचा वाचन करून तो अर्थ सांगायची पण आता कोणत्या धमक झाली नाही, म्हणजे माझ्यात सुद्धा. पण मी ग्रंथ वाचन अजून करतोय आजोबांच्या नंतर, कारण का ती प्रथा, परंपरा, ती संस्कृती जपून ठेवली आहे. कारण एक चांगलं वातावरण होतं तयार, तर त्याच्यामुळे मी जपून ठेवलेला आहे. हे बघा, ह्या ग्रंथ आहे हरिविजय ग्रंथ. आणि ह्यातलो मी आता तिसरा अध्याय वाचणार आहे, कारण आज गोकुळाष्टमी आहे ना, तर तिसऱ्या अध्यायात ना कृष्णाचा जन्म कसो झालो, म्हणजे जन्म होताना कृष्णाची जी आई आहे तिच्या अंग कसं शहारला होता आणि त्याच्यामुळे मग कंस कसं घाबरलो होतो, कृष्ण स्वप्न कसा पडायचा, कृष्ण कसं घाबरलो आणि श्रीकृष्ण जन्म खयच्या दिवशी झालो, या सगळ्या त्या तिसऱ्या अध्यायात आहे. आणि 123व्या ओवी आहे ना, 123व्या ओवी, त्या 123व्या ओवीवर श्रीकृष्णाचा जन्म होता. आणि तेव्हा आम्ही मग हे बघा, इकडे श्रीकृष्णाची मूर्ती आहे, ही श्रीकृष्णाची मूर्ती आहे. अरे, इकडे मांजर आलाय. तर श्रीकृष्णाची मूर्ती आहे, त्याच्या मूर्तीची आम्ही पूजा करतो. नंतर बेल फुलं वगैरे अर्पण करतो. नंतर दही, दूध, साखर, मध या सगळ्या तीर्थप्रसाद आम्ही दाखवतो श्रीकृष्णास. नंतर मग आरती करतो आणि असं आम्ही हा प्रोग्राम करतो. तर थोड्या वेळाने आम्ही ग्रंथ वाचन सुरू करू. तर ह्या आमचा पूर्वीचा घर आहे, म्हणजे माझा जन्म झालो ना त्या घर आहे या. माझा घर बाजूकच आहे अगदी. आणि ह्या त्या घरात आम्ही ह्यो प्रोग्रामही करतो, म्हणजे सार्वजनिक आमचं गणपती वगैरे इकडेच असतात, तर आम्ही ह्यो प्रोग्राम सुद्धा इकडेच करतो. सर्वातीत सर्वज्ञ गुणसागरा गुणज्ञ, आम्ही सकळ सुर तवाज्ञा पाळोनिया राहतो. ऐसी स्तुती करुणी जाणा, देव पावले अंतर्धाना, आनंदन माये मना सुरवरांच्या तेधवा. कंसास रात्रंदिवस लागला आठव्याचा निजध्यास, आठही प्रहर तयास आठवावयास तुझे नाही. दूती प्रती पुसे कंस गर्भांस किती झाले मास, त्या म्हणती संपावयास नवमास अवधी थोडी हो. आपण येऊन कंसासुर उभा राहे देवकी समोर, तव ते आनंदरूप साचार चिंता अणुमात्र नाहीच. नासाग्री ठेवून दृष्टी कृष्णरूप पाहे सृष्टी, कृष्णरूप पाहे पाटी पोटी बोलता होटी कृष्णची. कृष्णरूप आसन वसन, कृष्णरूप अन्नपान, कृष्णरूप दिसे सदन, भूषण संपूर्ण कृष्णरूप. पृथ्वी आप तेज वायू निराळ, कृष्णरूप दिसे सकळ, स्थावर जंगम निर्मळ, घन निळ रूप दिसतसे.
पुढे उभा कंस देख, परी निर्भय देवकी सुरेख, महिषा पुढे मशक तैसा कंस भासत असे. इंद्रा पुढे जैसा रंक, की ज्ञानिया पुढे महामूर्ख, की कैसरी पुढे जंबूक, की सूर्या पुढे खद्योत पै, की हंसा पुढे बग, की कोकिळे पुढे काग, की विप्रासमोर मांग, तैसा खळ उभा तेथे. की नामा पुढे पाप देख, की वेदांता पुढे चारवाक, की शंकरा पुढे मशक, की मन केतन उभा जैसा, की पंडिता पुढे अजापाळक, की श्रोत्रिया पुढे हिंसक, की वासुकी पुढे मूषक, लक्षणे पाहू पातला. अग्नी पुढे जैसे तृण, की ज्ञानिया पुढे अज्ञान, की महावातासी आडवे पूर्ण, जलद जाल जैसे का. ऐसा कंस देवकी पुढे, तीस न्याहाळुनी पाहे निवाडे, तव ते चतुर्भुज रूपडे शंखचक्रयुक्त दिसे. न दिसे त्रेची आकृती, परम दैदिप्यमान विष्णुमूर्ती, आरक्त नेत्र सुदर्शन हाती, ऊर्ध्व करोनी उभे असे. मुरकुंडी कंसाची वळली, शस्त्रे हातीची गळाळी, बोबडी तोंडासी पडली, हाक फोडिली भयदेवा. आरडोनिया कंस पळे, थरथरा कापे वाटे अडखळे, पिशाचवत संचरले गृहा माझी आपुलिया. कंस तेव्हा शस्त्र घेऊनी, रागे आपटित मेदिनी, आठव्या सजीवे मारुनी टाकीन मी निर्धारे. आठव्याने मज व्यापिले, त्यास मी गिळीन सगळे, कंस रागे फिरवी डोळे, आला गेल्या वरी पये. आता श्रीकृष्णांचा जन्मकाळ पाहे पाहू आले निर्जर सकळ, दुदुंबी नादे निराळ दुमदुमिले तेधवा. विमानांची दहाली दाटी, वाहे नाही नभापोटी, करती दिव्य सुमनवृष्टी, आनंदपोटी न समाये. वर्षा ऋतू श्रावण मास, बुधाष्टमी कृष्ण पक्ष, अवतरला कमल दलाक्ष, रोहिणी नक्षत्र ते दिवशी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल. गोपालकृष्ण महाराज की जय. अशी आमची आता पूजा झाली खऱ्या अर्थात. आता आम्ही बेल वगैरे वाहिलेले आहे कृष्णास आणि आता आम्ही कृष्णाची पूजा करू, आम्ही आरती करू आणि नंतर मग नैवेद्य दाखवू, असं आमचा प्रकार असतात. तर एक आमचं काही घरातलं एक प्रोग्राम आहे. पहिले लोक बाहेरची यायची, आता सगळ्यात हळूहळू कमी झालं चाललाय, पण आम्ही टिकवायचा प्रयत्न करतोय.
तनुश्री कुठं आहे?
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण गोपाळ कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे.
व्हिडिओ जाणार नाही.
गोपाळ कृष्ण महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, द्वेषू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे ख्याता, जय जय रघुवीर समर्थ.
आणले आहे गं. हा, आणले. दे.
एक मिनिट.
पाया पड. एकूण उभं नको राहू, माझं पोट पण नाही चांगलं राहिलं.
हा.
थांब गं मूर्ख.
हे वाट पहिली. हे वाट. तीर्थ वाटलं, तीर्थ वाटलास.